दिंडोरी तालुक्यातील वलखेड या गावातील स्मशानभूमीत मागील चार पाच दिवसांपूर्वी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने मुदतीत यासाठी स्मशानभूमीत लिंबू कुंकू कवड्या लाल धागा हे एका टोपलीत ठेवून मृतदेहाला ज्या ठिकाणी अग्नी डाग देतात त्याच ठिकाणी केल्याचे काही नागरिकांच्या लक्षात आले त्यामुळे गावकऱ्यांच्या मनात भीती पसरल्याचे जाणवले काही नागरिकांनी गावचे सरपंच विनायक शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या ही बाब लक्षात आणून दिली महाराष्ट्र आणि सचे राज्यप्रधान सचिव डॉक्टर ढकसेन गोराणे यांनी पत्रकार संतोष विद्यार्थी यांच्याशी संपर्क करून वस्तुस्थिती जाणून घेतली प्रत्यक्ष वलखेडला संस सद्दर अघोरी पूजेची शहानिशा करून लोकप्रबोधन करण्यासही आणि संच्या कार्यकर्त्यांनी निश्चित केले त्याप्रमाणे डॉक्टर ढकसेन गोराणे जिल्हा बुवाबाजी विरोधी संघाचे सचिव महेंद्र दातरंगे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष संतोष काथर कार्य अध्यक्ष संतोष विधाते सरचिटणी अमोल जाधव आनंदा शिंगाडे आदिनी डिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना भेटून घडलेला आघोरी पूजेचा प्रकार त्यांनी पोलीस निरीक्षकांना कथन केला सरपंच विनायक शिंदे यांनी याबाबत पोलिसांना तक्रार अर्ज दिला या अंधश्रद्धेच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवरती जादू टोना विरोधी कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यासाठी अनिसच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना निवेदन दिले त्यानंतर सरपंच शिंदे यांच्यासह अनिसचे कार्यकर्ते प्रत्यक्ष वलखेड गावातील स्मशानभूमी येथे येऊन पोहोचले आणि दुसऱ्या ठिकाणी अघोरी पूजेच्या साहित्यात बिडी बंडल काळी पेटी गांजाची पुडी चिलीम कोहाळ काळी बाहुली अंडे टाचण्या असेही साहित्य कार्यकर्त्यांना सापडले त्यातील तथाकित नारळ फोडून त्याचे पाणी कार्यकर्त्यांनी सर्वांसमोर प्राशांत करून अशा प्रकारे जाडूटोणा करणी भाडामाती काळी जादू असे काही नसते हे कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाने करून दाखवून उपस्थित महिला व पुरुषांचे प्रबोधन केले त्यानंतर कार्यकर्त्यांनी जमा केलेल्या अघोरी पूजेचे सर्व साहित्य पुन्हा दिंडोरी पोलीस स्टेशन मध्ये आणून पोलिसांच्या ताब्यात दिले आ, नमस्कार मित्रांनो आम्ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मिती समितीचे कार्यकर्ते आहेत माझ्यासोबत आमचे राज्याचे सरचिटणीस प्राचार्य डॉक्टर ठक्सेन गोराने मी नाशिक जिल्ह्याचा बुवाबाजी संघर्ष जिल्हा कार्यवाह महेंद्र दातरंगे सरपंच शिंदेसाहेब त्यांचे सर्व सहकारी आणि इथले काही ग्रामस्थ तरुण मुलं मित्रांनो मागच्या आठवड्यामध्ये जिथे अंत्यविधी केल्या जातो ही स्मशानभूमी आहे आणि जिथे अंत्यविधी केला जातो त्या अंत्यविधीच्या ठिकाणी ह्या पद्धतीने कोणीतरी जारण मारण आणि जादूटोणा सदृश्य ह्या ज्या काही गोष्टी आहे ही टोपली आहे त्याच्यामध्ये काळं कापड आहे कणकेची भावली आहे त्याच्यानंतर कवड्या आहेत मिरच्या आहेत लिंब आहेत त्यांना टाचण्या टोचलेल्या आहेत याचा अंधश्रद्धेतनं उद्देश एकच असतो ज्या शत्रूला आपल्याला कायमचं मिटवायचं आहे नेस्तनाबूत करायचं आहे किंवा ठार मारायचं आहे त्याच्यावर आपण एखाद्या बुवा बाबा मांत्रिकांनी त्यांना तो प्रकार सांगितला असेल अंधश्रद्धेतनं आणि त्याच्यामुळे त्यांनी तो प्रकार इथे केलेला आहे रात्रीच्या अंधारात केला असेल आणि एखाद्याचा मृत्यू ह्या पद्धतीने घडून आणता येतो अशा स्वरूपाची अंधश्रद्धा आपल्या समाजात असल्यामुळे प्रत्यक्ष मारता येत नाही म्हणून अंधश्रद्धेच्या आधारे कर्मकांड आणि जारण मारण आणि जादूटोना करून त्या व्यक्तीला ठार मारण्यासाठीचा प्रयोग याला ब्लॅक मॅजिक टोना किंवा जाडण आपल्या ग्रामीण भाषामध्ये म्हटलं जातं तर या स्वरूपाचं इथे केलेलं आहे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्णय समितीचे आम्ही सर्व कार्यकर्ते असं सांगू इच्छितो की जगामध्ये अशी कुठली जारण मारण जादूटोना भूत भानामती असं काही नसतं ती निखालचपणे अंधश्रद्धा आहे ती शोषणावर आधारित आहे आणि ती मृत्यूचं भय दाखवणारी आहे ह्या अंधश्रद्धेपासून प्रबोधन करण्यासाठी आम्ही आज गोराणे सर आणि मी इथे स्मशानभूमीत आलेलो आहे तसंच वलखेडच्या ग्रामस्थांचंही आम्ही काही दिवसानंतर ग्रामसभेमध्ये प्रबोधन करणार आहोत आणि इथे जी ह्या पद्धतीचे दहशत झालेली आहे आणि गेल्या चार पाच वेळेस सरपंच साहेबांनी सांगितलं की पाचवा पाचवी बेळ आहे की ह्या स्वरूपाचं इथे झालेलं आहे ह्या पद्धतीचे ह्या अंधश्रद्धेवर कोणी विश्वास ठेवू नये सर्वांना आश्वस्त करण्यासाठी इथे आम्ही आलेलो आहे माझ्यासोबत आमचे प्राचार्य डॉक्टर नूर आणि राज्य सरचिटणीस आहे मित्र गावामध्ये स्मशानभूमीमध्ये जिथं भावनेचा संबंध जास्त जा असतो अशा ठिकाणी लोकांना दहशतीच्या मार्गाने हे दारण मारण आणि अघोरी प्रकार ज्याला एखाद्याला शत्रूला समजायचं आणि त्याला मुदत द्यायची ना हा प्रकार ते केला म्हणून तुझा मृत्यू जवळ आला अशी दहशत बसवायची ना असे तीन चार वेळा इथं झालं असं माननीय सरपंच साहेब विनायक शिंदे आणि त्यांचे सगळे सहकार्यांनी सांगितलं आणि तातडीने आम्ही कालच आम्हाला कळल्यानंतर आज इथं या स्मशानभूमीमध्ये त्यांच्या समेत आलो यापूर्वी आम्ही पोलीस स्टेशनलाही गेलो तिथं आदरणीय शेगर साहेब जे ती आय आहे त्यांनाही भेटलो त्यांना आम्ही तक्रार अर्ज दिला त्यांनी सांगितलं की ग्रामसभेमध्ये प्रबोधनात्मक कार्यक्रम का आपण घेऊया तेही आमच्या सोबत असणार आहेत आमची महाराष्ट्र अंधश्रद्धा समितीची सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की अशा प्रकारचा जादूटोवना मंत्रतंत्र काळी जादू करणी भानामती असा कुठलाही काही प्रकार नसतो ते वैज्ञानिक दृष्टिकोनाशी विसंगत गोष्टी असतात परंपरेने लोकांच्या मनामध्ये अज्ञानातून अगतिकतून आलेल्या त्या गोष्टी असतात त्यांच्यावर लोकांना विश्वास ठेवू नये हे आव्हान आम्ही महाराष्ट्र वतीने करतो आणि लवकरच आम्ही या माननीय सरपंच साहेबांच्या पुढाकाराने ग्रामसभेमध्ये पोलीस अधिकारी साहेब आणि महाराष्ट्र आम्ही काय पदाधिकारी लोकांचं प्रबोधन सप्रात्यक्षिक चमत्कारकाळाचे प्रात्यक्षिक दाखवून प्रबोधन करणार आहोत लोकांनी तोपर्यंत अशा कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि पोलिसांना आम्ही विनंती केलेली संघटनेच्या वतीने की त्यांनी अशा प्रकारचं थोडी सखोल चौकशी करून जर दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर जादूटोनाविरोधी कायद्याअंतर्गत कारवाई करावी तत्सम कायद्याचे कलमही त्याला लावावे जेणेकरून ह्या गावातील ग्रामस्थांच्या मनामध्ये असलेली ही भीती कायमची नष्ट होईल असे आम्ही आवाहन करीत आहोत धन्यवाद सागर महाराष्ट्र न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट नाशिक